नमस्कार. आजच्या दिवशी आपण आपल्या भारतीय थोर नेत्यांचा सन्मान करतो, ज्यांनी आपल्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी आणि प्रगतीसाठी योगदान दिले. आपल्या महान नेत्यांनी दिलेल्या विचारांचा आणि त्यागाचा आदर करत आपण त्यांच्या विचारांचा मार्ग अनुसरण करूया. महात्मा गांधी, भारताच्या स्वातंत्र्य संग्रामाचे महान नेता, यांनी सत्य आणि अहिंसेची शिकवण दिली. त्यांचा त्याग आणि निष्ठा आपल्याला नेहमीच प्रेरणा देतात. पंडित जवाहरलाल नेहरू, भारताचे पहिले पंतप्रधान, यांनी आपल्या देशाच्या प्रगतीसाठी आणि विकासासाठी महत्त्वपूर्ण योगदान दिले. त्यांच्या नेतृत्वाखाली आपल्या देशाने औद्योगिक आणि शैक्षणिक क्षेत्रात प्रगती केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आपल्या संविधानाचे शिल्पकार, यांनी सामाजिक न्याय आणि समतेसाठी योगदान दिले. त्यांच्या विचारांचा आदर करून आपण आपल्या समाजात शिक्षणाचे महत्त्व पटवून देऊ आणि सामाजिक न्याय, समानता आणि स्वातंत्र्याची मूल्ये जपू. सरदार वल्लभभाई पटेल, भारताचे लोहपुरुष, यांनी देशाच्या एकतेसाठी महत्त्वपूर्ण योगदान दिले. त्यांचा दृढनिश्चय आणि नेतृत्व आपल्याला नेहमीच मार्गदर्शन करतात. आजच्या प्रजासत्ताक दिनी आपण या थोर नेत्यांच्या विचारांचा आणि त्यागाचा आदर करून आपल्या देशाला अधिक मजबूत, एकतामय आणि समृद्ध बनवण्याचा संकल्प करू. गरिबी, अशिक्षा आणि जातीयता यांसारख्या समस्यांवर आपण एकत्र येऊन उपाय शोधू. आजच्या पवित्र दिवशी आपण शपथ घेऊया की आपल्या देशाच्या विविधतेचा आणि संस्कृतीचा आदर करू, संविधानाचा आदर करू आणि आपल्या देशाला प्रगतीच्या मार्गावर नेऊ. जय हिंद.